होता आणि एकंदरीत या प्रशासनाचा
हे बघा हे बघा मी लोकसभेची निवडणूक ज्या दिवशी लढायचं ठरवलं आणि लढलो त्या दिवसापासून काही लोकांचं मला सगळ्या गोष्टी माहिती मिळत होती. त्यांनी प्रत्येक गोष्टीला स्वतःचा कार्यकर्ता जसा एखाद्या पक्षाचा वागतो तशा पद्धतीनं काही अधिकारी वागतात. ते मी वारंवार मीडियासोबत बोललेलो आहे, तुमच्या सर्वांसोबत बोललेलो आहे. त्याच्यात पर्टिक्युलर मी चार दोन मोठे अधिकारी सांगितलेले. बरीच काही पोलीस यंत्रणा खालच्या लोकांवर मी काय बोलावं आता खासदार झाल्यानंतरही, किंवा निवडणूक मी खासदारकीची लढतो जिल्हा परिषदेची नाही पण पोलीस हवालदारापर्यंत बोललो नाही, पण कुठल्याही पोलीस स्टेशनमध्ये जे कुणी म्हणतात की बीड जिल्ह्याचा बिहार झाला असं म्हणू नका, त्यांना माझी विनंती आहे की बीड जिल्ह्यातल्या पोलीस स्टेशनमध्ये काय चाललंय, बीड जिल्ह्याच्या कलेक्टरमध्ये काय चाललंय, जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये काय चाललंय, ह्याचा सुद्धा थोडा लेखाजोखा द्या, तर सगळ्या गोष्टी लोकांसमोर येतील ना. तर ह्या सर्व गोष्टी असताना आपण आम्हाला कुणाला एकच म्हणायचं आहे की बीड जिल्ह्यामध्ये ही जी घटना घडतात ह्या घटना थांबल्या पाहिजेत आणि ह्या घटना घडवणारे बीड जिल्हा बदनाम करतात का ही घटना घडलेली ओपन करणारे बीड जिल्हा बदनाम करतात? अरे हे घटना घडवितात त्यांना थांबवा ना. आरोपी वृत्तीच्या लोकांना साथ देऊन तुम्ही म्हणतात की असं म्हणून बदनामी करू नका. आरोपी वृत्तीनं जे वागतात किंवा आरोपी जे आहेत त्यांना तुम्ही कशी साथ देणार, त्यांचा तुम्ही त्यांना साथ घालणार का? हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यामुळे ही बीड जिल्ह्याचा जो प्रश्न विचारला पोलीस यंत्रणेच्या सगळ्या बाबतीत तो माझा जे आहे तो म्हणणं शंभर टक्के आहे. पोलीस अधिकारी पासून कर्मचारीपर्यंत जी आज तृप्ती दे देसाई ताईंनी जी ही केलेलं यादी डिक्लेअर केली ती बऱ्यापैकी मी कुठेतरी मला वाचून दाखवली, मी काय बघितलं नाही त्यांचं ट्विट आणखी, तर मी आज दिवसभर व्यस्त होतो माझ्या कार्यक्रमामध्ये, बऱ्याच काही गोष्टी बघितल्या नाहीत, पण तरी त्यांनी जे दिलं आहे ते त्याच्यातसुद्धा आणखी दहा वीस टक्के सुटलेले असतील त्या यादीत.
यादी.
म्हणजे एवढी मोठी यादी आहे की ही सगळ्या गोष्टी ह्याचे पुरावे असतील त्यांच्याकडे सुद्धा, ते देतात म्हणजे ते काय अशा लेच्यापेच्या नाहीत. आणि मी सुद्धा बऱ्याच गोष्टी सांगितलं की मी निवडणूक अधिकारी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे तक्रार केली, लेखी दिली, त्यावेळेस ज्यावेळेस महाराष्ट्राचे होते त्यांना दिली, स्टेट सेंट्रलच्याला दिली, तरी पण कारवाई झाली नाही. महाभाग सगळे जशाला तसेच. काही लोकांचे आता काही लोक परळी तालुक्यात जन्म, परळी तालुक्यात प्रॉपर्ट्या फक्त रेसिडेन्शियल परभणी दाखवले का तर परळी इथं राहायचं इलेक्शनला म्हणून. मग ह्यांचं पहिल्यापासून तिथं रेसिडेन्शियल होतं का, यांचा जन्म कुठं झाला, शाळेत कोणा शिक्षण झालं हे बी बघा ना, त्यांचे वडिलोपारी जमिनी कुठे आहेत बघा, तरी तो माणूस तिथंच राहतोय, मी तक्रार देऊन सुद्धा जात नाही. मग ह्यांचं आता आता आमच्या मुंडेताई, ठीक आहे, मला त्यांच्यावर जास्त काही बोलायचं नाही, पण त्यांचं आपल्याकडं जनरली भारतामध्ये की ज्यावेळेस मुलीचं लग्न होतं त्यावेळेस सासरी जाते, त्यावेळेस सासर तिचं गाव धरलं जातं. पण आता मुधोळताईंना आमचं म्हणणं होतं की माझं नेटिव्ह कुठं सोलापूरमध्ये आहे, म्हणजे वडिलांना कळलं. आता माहेरचं त्यांचं जर नेटिव्ह असेल आणि त्या पुन्हा कलेक्टर म्हणून इथं राहतात, मग ही काय परिस्थिती बघा ना. पण त्या राहिल्या बिचाऱ्या, राहिल्याच्या नंतर त्यांनी काय करायचं असेल, काय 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 कुठाने काय, कारण त्यांच्या काळातले बरेच कुठाने आहेत ना. तुम्हाला सांगतो एखाद्या बूथवर जिम्मेदारीने सांगतो, एक बूथ आहे समजा दोनशे दोन नंबरचं, दोनशे नंबरचं बूथ जर बघितलं एखाद्या, एक प्रॅक्टिकल सांगतो, एक अधिकाऱ्याचं नाव घेणार नाही, एका मतदारसंघाचं सांगणार नाही, पण दोनशे दोन नंबरचं बूथ जर चेक कराय अधिकारी गेला की तर हात केला तिथं हे दोनशे दोन नंबरचं बूथ आहे की इथं बोगस होईल असं दिसतं, दोनच माणसं मतं करायला आणि तिथं म्हणतो दोनशे दोन नंबरच्या बूथला जा रे, पोलीसला जातो, त्याच्या अधिकाऱ्याला पाठवतो, तर तिथं त्या ज्यावेळेस ज्यावेळेस अधिकारी जातो त्यावेळेस बघतो ते दोनशे दोन नंबरच्या बूथला नाहीच आहे. मग हे कोणी केलं? ह्याला सुद्धा कलेक्टर मॅडम बी जिम्मेदारी असू शकतात त्या तत्कालीन, म्हणजे कोण यंत्रणा जी असेल ती. मग हे सुद्धा असं असताना ह्याच्यासाठीच त्यांना ठेवलं होतं का? मग लोकलचे लोक का ठेवले? अशा त्या त्या प्रकरणात कोण कोण आहे? म्हणजे जे नंबर एक आणि कॅमेरा एक, कॅमेरा डिस्प्ले दुसऱ्या नंबरचा दिसतोय, म्हणजे ह्याच्यात सगळी मिस मिस मिसमॅच आहे. त्या मिसमॅचमध्ये असं आहे की बूथ नंबर कॅमेऱ्याला दाखविताना दीडशे दाखवतोय आणि तिकडं असतो दोनशे दोन, म्हणजे अशा पद्धतीचा मिसमॅच करून, म्हणजे एखादा डिस्प्लेला दिसलं डिस्प्लेवर तरी तो तसं नाही, अशा पद्धतीचं घटना घडलेल्या आहेत, हे पुराव्यानिशी आहे. जी बोलतोय त्याच्यात तुम्ही काय बोलत नाही, जिथे ही सगळे अधिकारी चेक केलेले सहित आहे. आता ते अधिकारी बोलेल का नाही बोलेल तर रेकॉर्डवर आलेले ते बोलावं बी लागेल, तो विषय सगळा विषय. पण मला त्या खोलात जायचं नव्हतं, कोणाच्या विरोधात जायचं नव्हतं. मी निवडून आल्यानंतर उगाच कशाला बोटमोडीत बसू? म्हणजे एवढं सगळं महाभारत करून सुद्धा मला लोकांनी निवडून दिलं, मग मी आनंद घेतो ना, कशाला उगाच लोकांची सेवा करतो ना. आता कशाला आणखी ती असं तसं म्हणून मी काही केलं नाही, मी आपलं मी चाललंय त्याच्यावर चालू द्या. पण ह्यांनी जी अन्याय लोकांवर चाललाय, ह्या अन्यायाविरुद्ध आवाज उठविणं, लोकांनी मला दिलेल्या मताची उतराई होणं ही माझी जिम्मेदारी आहे. त्याच्यामुळे लोकांनी दिलेल्या मताच्या जीवावर मला काम करणं माझी जबाबदारी आहे. लोकांकडून माझ्या अपेक्षा आहेत, त्या म्हणजे माझ्याकडून लोकांच्या अपेक्षा सॉरी, तर त्या अपेक्षा पूर्ण करणं माझं काम आहे. त्याच्यामुळे मी जिथं तिथं अन्याय दिसेल तिथं तिथं मी बोलणारच.
आता आरोप होत त्यांच्याविषयी तुमचं काय मत आहे, काय तुम्ही मागणी कराल?
नाही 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 मला त्यांचं सगळं बघितलं पाहिजे, काय आरोप झाला आहे, त्यांनी काय केलं, हे सगळं मला अभ्यास तर करू देत, मग मी बोलतो. तुम्ही आज तो विषय आला आहे समोर माझे, आत्ताच मी तर बाहेर होतो अगोदर आठ दिवस, आता काल आलो, काल चालचं ना, आज तो विषय आलाय माझी, मला गाडी चर्चा झाली मागाशी की असं असं आलंय, तर ते काय झालं एकदा क्लिअर बघू देत, त्याच्यानंतर बोलतो. कारण कसं होईल, मी जर काय बोललो तर चुकीचं होईल ना, की जिम्मेदारीनं बोलताना मला पूर्ण अभ्यास करू दे, त्यांनी काय बोललं त्यांच्यावर काय आलं तर मग मी त्याच्यावर बोलतो.
सुरुवातीपासून तुम्ही या प्रकरणात आहात, आवाज उठवत आहात, आवाज उठवतात, तर कधी तुम्हाला असेल म्हणून?
आहे शेवटपर्यंत राहणार. नाही नाही मला ज्या ज्या भेगा मी तुम्हाला पहिल्या दिवसापासून ज्यांनी ज्यांनी या कटात सामील आहेत, ज्यांनी ज्यांनी हे कटकारस्थान हे केलं, सुरुवातीपासून शेवटपर्यंत ज्या ज्या लोकांनी त्यांना साथ दिली, ही कट कारस्थान रचताना कुठं रचला गेला ज्यांना माहीत होतं, जे सोबत होते, पळून जायला कोण कोर्टात जाताना, कोण जेलमध्ये, कोण आता पोलीस कस्टडीत असताना कोण मदत करेल, यांची सर्वांची चौकशी होणार. मी त्या दिवशी बाईटला बोललेलो की राऊत साहेब की इथं नेमकं झालं का पेशंटला, की असा असा पेशंट तुम्हाला आला की रात्री दीड वाजता ॲडमिट करतात, दोन दिवस चार दिवस होतात, डायरेक्ट I सीयूला जातो, दुसऱ्या दिवशी त्याचा डिस्चार्ज झाला. पण मला एक म्हणायचं की का हे विषय का होतो ह्या सगळ्या घटनेमुळे, त्याच्यामुळे हा विषय कुणाशी संबंधित आहे, कोण काय करतं ह्याच्यावर आपण ठरवूयात ना. आज कसं मी बोलणार?
Okay यास नेमकं आतापर्यंत बीड जिल्ह्यामध्ये कशा कशा पद्धतीने तुम्ही
Okay, thank you.
हे बघा, मी खासदार म्हणून मला जी बोलायची संधी मिळणार आहे, जी मला प्रश्न मांडता येतात त्या प्रश्न मांडताना मला जेवढा डी पी डी सीचा अभ्यास आहे त्याच्यानुसार मी डी पी डी सीची इत्यंभूत माहिती मला जर संधी दिली बोलायला, तसा अधिकार अध्यक्षांचा असतो, त्यांनी जर मला बोलण्याची संधी दिली तेवढी तर मी सर्व गोष्टी इत्यंभूत मांडणार आहे.
एक पाहणार आहे?
इथून मागच्या डी पी डी सी जेवढ्या झाल्या त्याच्यात कमीत कमी मी खासदार झाल्यापासूनची झालेली एक डी पी डी सी ज्याचा की चोवीस पंचवीसचा पूर्ण निधी किंवा वाटप जे काय होतं निधीचं, मी खासदार म्हणून मागितलं तर एक रुपयाचा निधी मला दिला नाही. म्हणजे माझ्या दिला नाही म्हणजे मला नाही होता पाहिजे, माझ्या मतदारसंघातील सर्व गावांनी जी काही मी सूचना केली माझ्या सूचनेप्रमाणे एकही रुपयाचं काम दिलं नाही. एवढंच नाही तर त्यांच्या सर्व संबंधित समविचारी पक्षाच्या लोकांना पण किती दिलं काय दिलं मला याच्यात खोलात जायचं नाही, पण एकाच तालुक्यात एकाच विधानसभा मतदारसंघात मॅक्झिमम कामं घेतली गेली आणि त्याचासुद्धा लेखाजोखा मला वाटतं सगळीच करतील, कारण सगळेच लोकप्रतिनिधी सगळेच म्हणतील आणि मी पण तो मांडणार आहे की ठीक आहे, माझं आता कसं तो विधानसभा जरी असला तो माझ्या लोकसभा कार्यक्षेत्रात असल्यामुळं मला म्हणताना पण मी म्हणणार की लोकसभा कार्य आणि निधीचं वाटप कुठल्या जरी असेल, जिल्हा परिषदेच्या गटात सुद्धा एखादं जर काम द्यायचं असेल तर जे जिल्हा परिषदेतून कामं झाले त्याच्यातले सुद्धा जे विषय येते तर प्रत्येक गटात काम गेलं पाहिजे, त्यांनी तशी वाटप केलं नाही. जिल्हा परिषदेचा जो तुम्हाला सांगतो आता डी पी डी सीवर तुम्ही प्रश्न विचारला म्हणून जिल्हा परिषदेच्या माध्यमातून ज्या बी कामाला मान्यता द्यायची त्याचा आराखडा अगोदरच्या मिटिंगमध्ये मंजूर पाहिजे, ते मंजूर आराखड्यातूनच जिल्हा परिषदेनं प्रशासकीय मान्यता दिली पाहिजे. तत्कालीन असणाऱ्या सी ओ आमच्या काय त्या मॅडमचं नाव होतं बघा, हां काय त्या जे आहेत त्या मॅडम होत्या, मला त्यांचं नाव बी माहीत नाही, तर त्या मॅडमना मी कमीत कमी तीन बैठका घेतल्या. आम्ही सुचवतो त्याच्यात एखादं काम द्या, पण त्यांना तसा वेळ मिळाला नाही. त्यांनी मला एवढं फसवलं की मला स्वतः लोकप्रतिनिधीला फसवणं किंवा खोटं सांगणं, खोटी माहिती सांगणं. मी ज्या दिवशी त्यांच्या दालनात जाऊन बोललो की तुम्ही प्रमा मला मी जी सूचना करतो ते मला पण द्या, आम्ही तसा विचार केला तर आजच्या डी पी डी सीला जी काय आहे अधिकार म्हणलं तर पालकमंत्री आणि सचिव म्हणून कलेक्टर दोघांनाच आहे, दुसरे आम्ही सर्व निमंत्रित सदस्य आहोत, आम्हाला तसं नाही. कारण डी पी डी सीचं फॉर्मेशन जे आहे ते जिल्हा परिषद सदस्यातून सव्वीस आणि सहा नगरपंचायत नगरपालिकेमधून, तर या सर्व गोष्टीच्या याच्यातनं फॉर्मेशन नाही आहे, ती बॉडीच नाही आहे. मग आता कुठलीही बॉडी नसताना या दोघालाच अधिकार आहे, आम्ही निमंत्रित आहोत. मग आमचं निमंत्रित म्हणून खासदार म्हणून जर माझं ऐकायचं असेल तर तुम्ही जिल्हा परिषद देताना खासदारांना पण निधी द्या त्याच्या सूचनेनुसार, पण एक रुपया दिला नाही. उलट आम्ही निधीच प्रमाच दिली नाही असं सांगितलं गेलं. आणि दुसऱ्या दिवशी मोकाशी नावाचे एक डेप्टी सी ओ आहे, त्यांनी तर रजा टाकली आणि गायब झाले. आणि मला मी अक्षरशः दोन महिने कंटिन्युअस त्यांना पत्र दिलेत, तुम्ही काय प्रमा दिल्या ते तरी कळवा, मला प्रमाच दिल्या नाही तर आम्ही असं सांगितलं आणि प्रमा तर दिलेल्या होत्या.
साव सावळा गोंधळ सुरू होता सगळा.
म्हणजे एक सावळा गोंधळ नाही, तुम्ही सिरियसली ऐका सगळ्या. मी बीड जिल्ह्यातल्या जनतेला सुद्धा सांगतो हे की हे यांनी यांनी प्रमा दिल्या होत्या. माझी ज्या दिवशी भेट झाली, ज्या त्यांना तर तारीख वाईज माझ्याकडे सगळं आहे, त्या दिवशी यांनी प्रमा दिल्या होत्या, म्हणजे सगळ्या प्रशासकीय मान्यता दिल्या पण मला दिल्या नाही म्हणून सांगितलं गेलं.
आणि मी गेलो त्याच्या आदल्या दिवशी तारखेमध्ये रात्रभर खदीत बसले. पालकमंत्र्यांचे पी ए म्हणून घेतात, ते पी ए आहेत का नाही माहीत नाही, कारण पी ए म्हणून जर रेकॉर्डवर आले तर त्यांचा या खुनाशी संबंध येतोय का पुढे ते बघणार मी पुन्हा, ते मला माहीत नाही आता ते काय आहे. त्यांचे त्यांनी ते खतवीत बसले. आणि मग दलित वस्ती असेल, तुमचं एस आर सी आत गव्हर्नमेंट कुठून आलं, पण इथल्या जनसुविधा असेल, या सर्व गोष्टीचा जी बाब न्याय विचार करायचा झाला ते एक रुपयाचं काम मी सुचवलेल्या यादीप्रमाणे दिलं नाही आणि मला प्रमा दोन महिने दिले नाहीत. आचारसंहिता लागायला पाहिजे असं त्यांचं म्हणणं असेल तर आचारसंहिता लागली, निवडणूक झाली तरी नाही. मी ज्यावेळेस प्रिव्हिलेज मोशन केलं कलेक्टरांच्या विरोधात, कलेक्टरनी जाऊ द्या ह्यांनी नाही दिल्या, कलेक्टरनी तरी हे कलेक्टर ज्या डी पी डी सी घेतली त्या आदरणीय मागच्या कलेक्टर ज्या होत्या काय त्या मुंडे मुदळ मुदळ मुंडे काय तर त्या होत्या, त्या गेल्याच्या नंतर हे कर्तव्यदक्ष कलेक्टर आले, मग ह्यांनी आल्याच्या नंतर ह्यांना सुद्धा मागितल्या तो चिंच चिंचानेच का डी पी डी सीचा नियोजन अधिकारी काय आहे अधिकारी चिंचाने नावाचे, तर त्या महाशयाने ते मला काही आमचं काहीच नाही केलं.
मुंडे सुधाकर.
म्हणजे एवढंच नाही की मला कलेक्टरने तरी एवढं तरी ऑफिस पाहिजे होतं ना. खासदार मागतोय, जिल्ह्याचा सर्वोच्च सदस्य आहे, सर्वोच्च सभागृहात गेलेला, आणि एक तरी मागा त्या मानायला पाहिजे होतं की ही द्या. तर मला ज्यावेळेस प्रिव्हिलेज मोशन कलेक्टरच्या विरोधात मी माझ्या सेक्रेटरीकडे ह्याच्या अध्यक्षाकडे केलं, त्याचे कागद आल्याच्या नंतर मला आता मागच्या आठ ते दहा दिवसापूर्वी सगळा मेल पाठवला, तरी हार्ड कॉपी आणखी दिली नाही की आता काय प्रमा दिला ते कधी फार त्याची वाट लागली. ही जूनमध्ये दिल्या प्रमा, जून त्यांचं जुलै, August, September, October, November, December, सहा महिन्याचे आफ्टर सिक्स मंथ मला प्रमाची कॉपी मिळते. म्हणजे बघा किती कर्तव्यदक्ष शासन आहे तुमचं, किती कर्तव्यदक्ष चालतंय. आणि ह्याचं मग प्रमा जर मग ह्या प्रमा जेव्हा कट्ट्या बघितल्या कुठं बघितले, परळी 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 परळी. आता हे आम्ही म्हणलो की बदनामी आहे का, हे जी खरं आहे ना रेकॉर्डवर.
मग आता मग आता याचा जो पा
ते की पालकमंत्री आता त्यांनी चेहराच पाहिला नाही. दौंडी वगैरे लावत आहे पालकमंत्री.
सॉरी नाही, आता सगळ्यांनी वाचलंय, सोशल मीडिया एवढा मीडिया आहे सगळं, आता पालकमंत्री कोण आहेत असं मला नाही कळलं, कोण आहेत कळालं नाही.
जिल्ह्याच्या जनतेला एक
म्हणजे आता तर पालकमंत्री आले आणि एवढं आणखी एक बातमी वाचलेली मी की पालकमंत्री रात्री दीड वाजता कलेक्टरकडे आढावा घेतला इथून जाताना त्यांनी, एक दीड वाजता.
ते मार्मिक शब्द होते.
मार्मिक होतं का मग ते मला तसं एवढं मला कळत नाही. आता तुमचे शब्द होते मीडियाचे, त्याच्यामुळे मी म्हणलं ठीक आहे, मग आता ह्याच्यात मी कसं बोलणार मला नाही माहिती ते, पण तसं मला नाही वाटत की असं कुणाला झालं ते माहीत नाही. तुमचं असं म्हणणं आहे का की म्हणजे पालकमंत्री महोदय रोज आले पाहिजेत असं म्हणणं आहे का? काय काय तुम्हाला म्हणायचं कळत नाही मला.
बाप्पा लोक
बोलायला परवानगी जर दिली, मला संधी मिळाली, तेवढा वेळ मिळाला तर ते मी शंभर टक्के मांडणार आहे. आणि डी पी डी सीत नाही झालं तरी मला तू तू वेळ देतील तिथे मांडणारच आहे. आणि ही जी व्यथा आहे बीड जिल्ह्याची, बीड जिल्ह्यातल्या सर्व मतदारांची, त्यांच्या पुढं घरानं ह्यांच्या पुढे मांडलं तर त्यांची व्यथा संपल ना. त्याच्यामुळे पालक आहेत आमचे, आता ते पालकापुढे आम्ही मांडणारच आहेत, आमचा राईट आहे तो, तुमचा आमचा सर्वांचाच, तुमचे आमचे सर्वांचे पालक आहेत ना आज दादा. पण दादा शंभर टक्के न्याय देतील असं मी पहिल्या दिवसापासून म्हणतोय. आता तुम्ही सगळ्यांनी मीडियाला म्हणलेले तुम्ही आजी दादा पालकमंत्री व्हावा म्हणलात, मी त्याच्यासाठीच व्हावं म्हणलं ना की आता काहीतरी खरं करतील म्हणून, त्याच्यामुळे मी म्हणलोय झाले ना दादा.
मात्र बीड जिल्ह्याला.
अशा पद्धतीनं पाठिंबा.
बघा, माझी आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांना विनंती राहिली किंवा त्यांना माझं विनंती पण आहे की त्यांनी त्यांच्या तब्येतीची काळजी घेणं गरजेचं आहे. आम्हाला त्या माणसाची समाज म्हणून, समाजाचा बांधव म्हणून मला खूप काळजी आहे त्या माणसाची की त्यांनी आपल्या कुठंतरी तब्येतीची काळजी करणं गरजेचं आहे. ते समाजाच्या आणि त्यांच्या कार्याच्या पुढं, समाजाच्या पुढं ते त्यांच्या स्वतःच्या शरीराला बिलकुल बघत नाहीत. ही सरकार जी हे सरकारला त्यांची कधी काळजी वाटेल, किती दिवस लागेल मला माहीत नाही, पण ते एवढं झटतायत समाजासाठी, त्याच्यामुळे त्यांनी एकदा थोडं थांबायला पाहिजे. त्यांनी असं काहीतरी असं वाटत होतं, पण ते तरी उपोषणाला बसले. आता शेवट कसं आहे, त्यांचा निर्णय तो जे आहे, त्यांची एकदा प्रकृतीची विचारपूस पण मी करणार आहे. आज तिसरा दिवस आहे जवळपास, मला जे लवकरात लवकर मी त्यांना भेटणार पण आहेच, पण त्यांनी तशी काळजी करावी अशी माझी अपेक्षा आहे.
तीस तारखेला
कोण?
विजयसिंह पंडित, गेवराईचे आमदार.
आमदार विजयसिंह पंडित.
हा, आता त्यांनी तसं बोलले, आता मी ऐकलं नाही, पण जर समजा त्यांना तसं वाटत असेल तर हे करण्याला कारणीभूत कोण आहे त्याचं सुद्धा त्यांनी उत्तर द्यावं लागेल ना. बीड जिल्ह्यातल्या जनतेला पण हे कळायला पाहिजे की याचं कोण करतंय. मला कुणावर बोलायचंच नाही, पण आता तुम्ही प्रश्न विचारला तर त्यांचा काय रोल ह्याच्यात कुठं दिसला नाही मला एवढ्या ह्याच्यात. आज फक्त तेवढ्याच बाबतीत त्यांचा रोल आला काय. बीड तसं ते आता ती एका मतदारसंघातली बीड जिल्ह्यातले, पण ठीक आहे, त्यांना बीडचे नेतृत्व आता असेल त्याच्यामुळे त्यांना तसं वाटलं असेल. पण हा भाग बीडला कुणी बदनाम करत नाही. बीडविषयी जर काय झालं तर आम्हाला सुद्धा वेदना होतात. बीड जिल्हा हा आमचा सुद्धा आहे. मी तर एंटायर पूर्ण बीड जिल्ह्याचा खासदार आहे. मी काही एका विधानसभा पुरता किंवा घेतच नाही किंवा माझा अर्धा जिल्ह्याचा भाग येतोय आणि अर्धा जिल्ह्याचा येत नाही असं नाही. पूर्णची पूर्ण जिल्हा चा मी प्रतिनिधी आहे, तरीसुद्धा मला वेदना होतात. परळीची घटना जरी वाटली तरी बीड जिल्ह्यात आहे, त्याचीसुद्धा वाईट वाटतंय. पण हे करतंय कोण? मग आम्ही जे कोण लोक बोलतो, लोकप्रतिनिधी मी कोण आले बघा. आता यांचा बोलण्याचा ते त्याचा अर्थ काय होता मला माहीत नाही. लोकप्रतिनिधी ह्या संतोष देशमुख प्रकरणामध्ये जर बोलत असले तर त्यावेळी प्रकाशदादा बोलले, म्हणजे हे एक सोडता सगळेच बोलले, सर्व पक्षाचे. भारतीय जनता पार्टीचे दोन आमदार बोलले, राष्ट्रवादीचे एक आमदार बोलले, आमचे आमच्या पक्षाचे राष्ट्रवादीचे आमदार आहेत ते बोलताच आहेत, मी खासदार म्हणून बोलतोच आहे, हे आम्ही एवढे सर्वजण बोलतो. मग ह्या सर्वांनाच एकदाचा सल्ला असेल तर मला माहिती नाही, त्यांनाच विचारावं लागेल की नेमकं काय करावं लागेल.